नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवारांनी केली अमोल मिटकरींची हकालपट्टी, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे पक्षप्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते आणि आणि मुख्य प्रवक्ते असणारे राष्ट्रवादीचे विधान परिषद आमदार अमोल मिटकरी यांची पक्षाच्या मुख्य प्रवक्ते पदावरून हकालपट्टी केली आहे. दरम्यान अमोल मिटकरी यांच्या जागी आता उमेश पाटील यांना अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. दरम्यान अमोल मिटकरी यांना वादग्रस्त विधानावरून पदावरून हटवल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान सहा महिन्यापूर्वीच अमोल मिटकरी यांना मुख्य प्रवक्ते म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. मात्र गेले काही दिवसापासून सातत्याने करण्यात आलेल्या आक्षेपार्ह विधान आणि वादग्रस्त वक्तव्यामुळे पक्षावर टीका टिप्पणी होत आहे. एवढंच नाही तर पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे आणि याच कारणामुळे अमोल मिटकरी यांना पक्षाच्या मुख्य प्रवक्ते पदावरून हटवण्यात आल्याची माहिती समोर आल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मिटकरींसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. खरं तर अमोल मिटकरी राष्ट्रवादीचे फायरब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. त्यांची आक्रमक भाषणशैली आणि जहरी टीकामुळे ते नेहमी चर्चेत असतात. मात्र अशा अमोल मिटकरींना पक्षप्रमुख अजित पवारांनीच दणका देत त्यांची मुख्य प्रवक्ते पदावरून हकालपट्टी केली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.